मायमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जेजुरीतील खंडेरायाच्या मंदिराच्या पायथ्याशी असणारे हे शिवमंदिर पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी आलेलो आहोत. हे मंदिर मल्हार गौतमेश्वर मंदिराजवळच आहे. आपण आता ह्या बारवेमध्ये प्रवेश केलेला आहोत. या ठिकाणी नंदी आहे. या ठिकाणी शंभू महादेवाचे मंदिर आहे. आपण हा मंदिराचा गाभारा आणि परिसर पाहत आहोत. पुणे जिल्ह्यामधील जेजुरीतील हे शिवमंदिर आपण पाहत आहोत. आपण या ठिकाणी शंभू महादेवाचे दर्शन घेऊया. शिवपार्वती हर हर महादेव. आता आपण हे शेजारी स्थळे आहे, हे स्थळे आपण पाहत आहोत. तर अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या.